आपले हक्काचे व्यासपीठ Gavchi Khabar News. खालापुरातील गारमाल वाग्रणवाडी गावातील शिंदेगट शिवसेना कार्यकर्त्यांनी राष्ट्रवादी अजित पवार गटात प्रवेश करून हातात घड्याळ बांधले. खालापुरात जिल्हा परिषद, पंचायत समिती तर खोपोली नगरपालिका निवडणुका होणार असल्यानं राजकीय पक्षांची पक्षवाढीवर भर देण्याचं काम सुरू असून एकमेकांचे कार्यकर्ते फोडाफोडीवर भर देत पक्ष अधिक बळकट करण्याचं काम सुरू आहे. या फोडाफोडीच्या शर्यतीत राष्ट्रवादी आघाडीवर असून खालापूर तालुक्यात शिंदे गटाच्या शिवसेनेला धक्का देत खालापुरातील आत्करगांव ग्रामपंचायत हद्दीतील वाग्रणवाडी येथील कार्यकर्त्यांनी कर्जत इथं रायगड जिल्हा अध्यक्ष सुधाकर घारे व युवक जिल्हाध्यक्ष अंकित साखरे यांच्या उपस्थितीत राष्ट्रवादी अजित पवार गटात प्रवेश केल्यानं निवडणुकीच्या रणधुमाळीत शिवसेनेला मोठा धक्का दिला आहे.
संदीप तिकोने, सुभाष शैलेश तुपे, नारायण तुपे, रमेश दळवी, गणपत तुपे, कुणाल चिंचोडे, कल्पेश चिंचवडे, आकाश चिंचवडे, मयूर चिंचवडे, आशिष चिंचवडे, धोंडू चिंचवडे, संगीताताई तुपे, जनाबाई तुपे, करुणा तुपे.
आत्करगाव जिल्हा परिषद मतदारसंघात रायगड जिल्हा युवक अध्यक्ष अंकित साखरे यांनी घारे यांच्या नेतृत्वाखाली राष्ट्रवादी पक्ष अधिक बळकट करण्याचा चंगच बांधला आहे. त्यामुळे या ठिकाणी साखरे यांच्या कार्यप्रणालीवर विश्वास ठेवून गारमाल येथील वाग्रणवाडी गावातील शिंदे गटाच्या शिवसेनेतील कार्यकर्त्यांनी एकमुखी निर्णय घेत महेंद्र तुपे, रुपेश दळवी, संदीप तिकोणे, सुभाष तिकोणे, शैलेश तुपे, नारायण तुपे, रमेश दळवी, गणपत तुपे, संदेश कोंडभर, कुणाल चिंचवडे, कल्पेश चिंचवडे, आकाश चिंचवडे, मयूर चिंचवडे, आशिष चिंचवडे, धोंडू चिंचवडे, संगीता तुपे, जनाबाई तुपे, करुणा तुपे, सुनंदा दळवी, वनिता दळवी, मंजुळा तिकवणे, शुभांगी तुपे या युवक कार्यकर्ते व महिला कार्यकर्त्यांनी राष्ट्रवादीचे रायगड जिल्हाध्यक्ष सुधाकर घारे यांच्या प्रमुख उपस्थितीत राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात प्रवेश करून शिंदेगट शिवसेनेला अखेरचा जय महाराष्ट्र केला आहे. त्यामुळे सुधाकर घारे व अंकित साखरे यांनी या सर्व कार्यकर्त्यांना सन्मानानं वागणूक देऊन तुमच्या सर्व समस्या सोडवल्या जातील असा विश्वास देऊन स्वागत केलाय.